मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधत वैजापूरच्या नागरिकांनी सरदार वल्लभभाई पटेल मराठवाडा प्रवेशद्वार या फलकाचे अनावरण केले. गेल्या सहा वर्षापासून हा उपक्रम सातत्याने चालू आहे. vaijapur हे मराठवाड्याचे प्रवेशद्वार असून हैदराबाद स्टेटमधून मराठवाड्यातील vaijapur तालुक्यातील काही गावे सर्वप्रथम मुक्त झाली होती. दरम्यान तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबाद निजामाच्या विरुद्ध ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस ॲक्शनच्या नावाखाली लष्करी कारवाई सुरू करताच हैदराबाद निजाम शरण आला आणि महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या तीन राज्यातील काही जिल्हे असलेला हैदराबाद स्टेट स्वतंत्र भारतात विलीन झाला, ज्यामुळे मराठवाड्याच्या प्रवेशद्वाराला सरदार वल्लभभाई पटेल यांचे नाव द्यावे अशी आग्रही भूमिका वैजापुरातील या नागरिकांच्या मनात आल्याने गेल्या सहा वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबवला जात आहे. दरम्यान यावेळी नागरिकांकडून याच परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले.
आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बरोबर शहात्तर वर्षा अगोदर जुलमी निजामाच्या तावडीतून हा हैदराबाद स्टेट मुक्त झाला, म्हणजे मराठवाडा मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झालं तरी हैदराबादचा हा सनकी निजाम मला पाकिस्तानमध्ये विलीन व्हायचं आहे अशा अट्टहासाने आपलं वेगळं स्टेट घेऊन बसलेला होता. भारत सरकारच्या सगळ्या लोकांनी प्रयत्न करून थकले तरी तो काही शरण येत नव्हता किंवा भारतात विलीन होत नव्हता. शेवटी सरदार वल्लभभाई पटेल, तत्कालीन कणखर गृहमंत्री, यांनी ऑपरेशन पोलो पोलीस ॲक्शनच्या नावाखाली भारतीय सैन्य हैदराबाद स्टेटमध्ये घुसवलं आणि सरते शेवटी तो सरदार वल्लभभाई पटेलांना हैदराबादचा निजाम हा शरण आला. ती सोन्याने लिहिलेली तारीख म्हणजे सतरा सप्टेंबर एक अकरा महिन्यानंतर भारत स्वातंत्र्याच्या अकरा महिन्यानंतर मराठवाडा स्वातंत्र्य झाला, हैदराबाद स्टेट स्वातंत्र्य झालं आणि या तारखेला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैजापूरच्या तालुक्यातील नांदगाव हे गाव मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे. आम्ही सर्व मंडळी गेली दहा बारा वर्षापासून एक उपक्रम राबवतोय की ह्या इथे एक मोठी भव्य दिव्य अशी कमान निर्माण व्हावी आणि त्याला सरदार वल्लभभाई पटेल मराठवाडा प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं. या मागणीला केंद्र सरकारपर्यंत आपण पोहोचवलेला आहे, त्याला सकारात्मक प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. बघू आपल्या सरदार वल्लभभाई पटेलांचं ते स्वप्न आणि स्वतंत्र भारताच्या येणाऱ्या पिढीला त्याचा इतिहास मा माहिती व्हावा यासाठी आपण या ठिकाणी एक मोठं स्मारक उभारण्याचा संकल्प हाती घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारही आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देत आहे. हे निकट भविष्यामध्ये येथे चांगला उपक्रम असा हा होणार आहे.
तरी या प्रसंगी मी सर्व भारतीय नागरिकांना सतरा सप्टेंबर हैदराबाद मुक्ती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्य- देतो आणि या कार्यक्रमाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि केंद्र सरकारकडे आपणही आपल्या स्तरावरून याची मागणी करावी असं आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त तसेच अ, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, भा भाजप पक्षातर्फे तसेच vaijapur तालुका कृती समितीतर्फे सतरा वृक्षारोपण आम्ही इथे केलेलं आहे.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांचा, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांचा, ऑपरेशन पोलोचे प्रणेते सरदार वल्लभभाई पटेलांचा, ऑपरेशन पोलोचे प्रणेते सरदार वल्लभभाई पटेलांचा. भारत माता की जय. और देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.